ओबीसी समाजातर्फे निलंग्या तालुक्याच्या वतीने तहसीलदार साहेबांना आज निवेदन देण्यासाठी ज्या ओबीसी समाजाचा कैवारी म्हणून प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब यांच्यावरती जो हल्ला झालाय, या हल्ल्याचा प्रथमतः निलंगा तालुक्याच्या वतीने सकळ ओबीसी समाजाच्या माध्यमातून याचा जाहीर निषेध करतो आणि या महाराष्ट्राचे राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती आहे की आपण प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेबांसाठी झेड प्लस सुरक्षा द्यावी. ज्या प्रकारे त्यांच्यावरती जीवे मारण्याची किंवा जे जो हल्ला झालाय त्याचा जाहीरपणे निषेध करतो आणि जो सकळ ओबीसी समाज आज निवेदन करतो याची दखल महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांनी घ्यावी. ज्या प्रकारे ओबीसीवरती अन्याय अत्याचार होतोय हे थांबलं पाहिजे, अन्यथा सकळ ओबीसी समाज हा निलंगा तालुक्यामध्ये रस्त्यावर उतरेल याची दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी आणि याची नोंद घ्यावी. या निमित्ताने आज ओबीसी समाज तहसील कार्यालयाला आज निवेदन देत आहे, याची दखल महाराष्ट्र सरकारने घ्यावी हीच विनंती.